अचलपूर शहरातील नागरिकांचा रोष आता उफाळून आला आहे. नगरपालिका प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे जनतेने थेट रस्त्यावर उतरून संघर्ष करण्याचा निर्णय घेतलाय. परतवाडा येथील शिवतीर्थावरून निघालेल्या जन आक्रोश मोर्चाने अचलपूर नगरपालिकेच्या प्रशासनाला धक्का दिलाय. महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असलेल्या या मोर्चात नागरिकांनी जोरदार घोषणा देत प्रशासनाच्या निष्काळजीपणावर संताप व्यक्त केलाय.
नगर परिषद परतवाड़ा, चलो नगर परिषद परतवाड़ा। आज बुधवार सुबह साढ़े ग्यारह बजे से जागो, उठो, संघर्ष करो। अचलपुर परतवाड़ा शहर के सभी नागरिकों को
नगरपालिकेने त्वरित घरकुल प्रलंबित प्रकरण मार्गी लावावे, भ्रष्टाचाराचा तपास करून दोषींवर कारवाई करावी आणि नागरिकांवरील टॅक्स भार कमी करावा, अशा मागण्या निवेदनाद्वारे मुख्याधिकारी धीरज गोवा यांना सादर करण्यात आल्या.
तर त्याच्यावर आक्षेप घेण्यासाठी, त्याच्यावर सूचना करण्यासाठी आम्हीच तुम्हाला वेळ दिला.
नाही, तुम्ही सुनावणी झाली ना?
बरोबर आहे. त्या हो ना, हो ना, त्याच्यावर सुनावणी झाली नाही अजूनही, फेब्रुवारी एंडमध्ये होणार.
नाही, आता ज्या अर्थी तो फॉर्म भरून घेतला आणि नाही नाही ऐकू ऐकून तर घ्या.
काही सुनावणी करू नका साहेब, सरसकट जे काही पाच पंचवीस टक्के आहे माफ करा आणि बस.
बघा, ज्या दिवशी तुम्ही
अनिल भाऊ, हां बस संपला विषय.
तुम्ही एक काम करा, सुनावणी
काही सुनावण्या फुनावण्या काही नाही पडलं त्याच्यात.
ऐकून घ्या, तो
तुमचेही वेस्ट एनर्जी करू नका, लोकायला काही तुम्ही हे नका करू.
त्यांनी लिहून दिलं आहे ना का आम्हाला कर मान्य नाही म्हणून.
तो जो विषय आहे काय नाव, तो दुसऱ्या वेळचा असतो.
हा
दुसरी सुनावणी जेव्हा होते की नाही, दुसरी सुनावणी जेव्हा होते की नाही त्यावेळचा विषय असते.
हां हां नाही नाही त्यांनी लिहून दिलं कर मागणी तरी सुनावणीला बोलावंच लागते का?
हो, कर मा मान्य नाही असं सुनावणी थोडी होत असते.
तिथं काय विचारतं साहेब, जे अर्जावर लिहिलं आहे तेच
का
अच्छा
विचारपूस करतात.
मान्य नाही त्याचं हे द्यावं लागेल ना, कारण उद्या आता उद्या तुम्ही म्हटलं का जे इन्कम टॅक्सची हे आली मला मान्य नाही, तर ते इन्कम टॅक्स
अच्छा. नाही, पण सुनावणीमध्ये नियोजन होत नाही ना बरोबर. काही लोक येतात, काही लोक येत नाही, तर थोडंसं त्यात काही कुठंतरी रिलीफ भेटलं पाहिजे.
मग ते सुनावणी करतात, मग प्रत्येक वार्डातली प्रत्येक वार्डात करा,
आता वार्डात नाही करणार.
नाही हो, एकाच ठिकाणी
प्रत्येक मोहल्ल्यातली.
ऐकून घ्या ना, प्रत्येक वॉर्डात नाही करणार.
एकाच ठिकाणी होते, तसं होत नाही.
सुनावणी जी आहे आपण शक्यतो फेब्रुवारी एंडमध्ये करण्याचं हे आहे.
हं. बरं.
नाही, ते तर होत नाही, फेल होते ते सुनावणी.
काय आणि ते अचलपूरची अचलपूरमध्ये करू, परतवाड्याची परतवाड्यामध्ये, बरोबर आहे, वॉर्ड वाईज करू.
हां, ठीक आहे ना.
हा झाला एक विषय.
हं.
दुसरा, सुनावणी संदर्भात मंत्रालयामार्फत पण अहवाल मागितला आहे, त्यांना अहवाल दिला आहे.
हं, हं.
त्यांच्याकडनं जे काय निर्देश येतील त्यानुसार कारवाई केली जाईल.
हं.
नाही, निर्देश पण आपल्याला तर सांगायला लागेल ना का बा जास्त. आता बघा, हे कोणी आहे इथं हजार आहे का?
सर्व झालं.
शिंगाडे आहे का शिंगाडे?
शिंगाडे.
त्यांना दोनशे ऐंशी रुपये टॅक्स होता, चौदा हजार रुपये. हा जो म्हणजे बांधकाम जुनं नाही, नवीन नाही किंवा
कसं आहे
नाही नाही, कौलाचं घर
कुठंच काही नाही, अशा काही काही गोष्टी आहेत.
नाही, तशी जर केसेस असेल का अशा केसेस असतील त्याच्याचसाठी सुनावणी आहे.
हो, अशा काही केसेस भरपूर आहेत. हां हां हां
अशा प्रकरण जर असतील तर त्याची स्थळ निरीक्षण केल्या जाईल.
हां बरोबर.
स्थळ निरीक्षण करून जर असं वाटलं त्यात आलं की हे चुकीचं आहे, मग केलं जाईल, त्यासाठी सुनावणी आहे.
हं, हं, हं. ठीक आहे ना.
हा चुकीचं आहे, कौलाचं घर आहे, मी पाहिलं ते.
भाऊ, ते स्थळ निरीक्षण त्या त्यासाठी आहे. स्थळ निरीक्षण केल्या जाईल. तिथं जर असं आलं की हो तुम्ही म्हणता तसं का त्याला चुकीचा लागला आहे, तर निश्चितपणे त्याप्रमाणामध्ये केलं जाईल.
हं, ठीक. असे भरपूर लोक आहे आणि जे म्हणजे अ ब क म्हणजे लास्ट दर्जामध्ये आहे त्यांचा थोडाफार वाढला, त्यांना तो तेवढा भुर्दंड नाही, पण हा जो मोठे लोक आहेत त्यांचा खूप मोठा भुर्दंड आहे. बरं, ठीक आहे.
ते सफेद फुलचा विषय आहे.
सम तुमचा मुद्दा.
ते सुरक्षा वाल पूर्ण.